जय जिजाऊ बांधवांनो, आपण आहोत पाथरीमध्ये प्रयाग हार्डवेअर्स आणि कलर्स होमवरती. या ठिकाणी एक अशा प्रकारच्या झुल्या आल्या आहेत ज्या की तुम्ही बघितल्यानंतर नक्की या दुकानामध्ये याल आणि त्या झुल्या खरेदी कराल. तर चला तुम्हाला दाखवतोय त्या झुल्या कशा आहेत. तर आपण बघूया प्रयाग म्हणजे हार्डवेअर आणि कलर होम या दुकानामध्ये आपण पोहोचलेलो आहोत. आणि इथे आल्यानंतर आपल्याला एक अशा म्हणजे संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यावरती संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक maratha बांधव प्रेम करतो आणि पाटलांच्या आता बैलपोळा येतो आहे आणि पोळा म्हटलं की शेतकऱ्याचा, सर्वसामान्याचा, कष्टकऱ्यांचा अर्थात कुणब्यांचा सण आहे. आणि जे कुणबी आहेत म्हणजे अर्थात शेतकरी maratha आणि ह्या मराठ्यांचा सणाचा, मराठ्यांच्या हक्कासाठी लढणारं नेतृत्व म्हणजे आदरणीय Manoj दादा Jarange patil आहेत. आणि Manoj दादा Jarange patil यांच्या या झुल्या आता पाथरीमध्ये आपल्याला भेटतात. महाराष्ट्रात पहिल्यांदाच अशा झुल्या आपल्याला भेटायला सुरुवात झालेली आहे. आणि ज्यांना कुणाला पाहिजेत त्यांचा आपण नंबरसुद्धा तुम्हाला देतो. महाराष्ट्रात आपण कुठूनही ऑर्डर करू शकता, त्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या जातील. आणि याची किंमत काय आहे तेही आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या झुल्या आता एकदा बघतोय. आपल्याला याच्यावरती नक्षीकाम, अत्यंत सुंदर नक्षीकाम आहे. आणि हे जे आहे हे म्हणजे वर्क आहे, ज्या पद्धतीनं म्हणजे सर्व जे हे आहे शिलाई मशीनच्या पद्धतीने जसं आपण वर्क करतो त्या पद्धतीचं वर्क आहे. आणि हे याला काहीही होणार नाही, याचं कापडही तेवढाच मजबूत आहे, वॉशेबल आहे आणि अनेक दिवस तुमच्यासाठी आपलं, कारण सणासाठी आपण वापरतो, अनेक दिवस हे टिकेल त्या पद्धतीने. हे आहेत या दुकानीचे मालक, त्यांचं तुमचं नाव जाणून घेऊ. नाव सांग.
मी नामदेव माणिकराव शिंदे.
तर किती झुल्या मागवल्यात आणि अशा म्हणजे क्वांटिटीमध्ये विकल्या गेल्यात, किती विकल्यात असं?
42 झुल्या मागविल्यात मी, ह्या स्वतः बनवून घेतल्या आणि पुढच्या जी कंपनी बनवणारी त्यांना अशी बोली करून दिली की झुल्या फक्त या प्रयाग हार्डवेअर या दुकानावर मिळाल्या पाहिजेत असं ॲग्रीमेंट करून बनवून घेतल्या.
हां,
आणि 42 नग यांचे झुल्याचे आहेत. आणि आजपर्यंत मला भरपूर फोन आले 2-4 दिवसामध्ये, पण मी कोणालाही आजपर्यंत झुली दिली नाही, कारण पाटलाच्या हातानं याचं लोकार्पण करायचं होतं या कारणामुळे.
पाटलांच्या हातानं लोकार्पण पण झालंय. आणि काय संकल्पना कुठून आली की आपण हा पाटलांचा फोटो घ्यावा आणि झुली बनवावी? म्हणजे असं आपण अनेक वेळ बघतो की छत्रपती शिवरायांच्या झुल्या आहेत, त्यापैकी मग पाटलांची संकल्पना कशी आली?
हां, नाही, आता संघर्ष योद्धा Manoj Jarange patil यांचं कार्य खूप मोठं आहे आणि maratha समाजाबद्दल त्यांच्याबद्दल maratha समाजामध्ये खूप मोठी अशी आदराची भावना आहे. आणि त्या आदराच्या भावनेतून मी एक maratha युवक असून त्या आदराच्या आदरयुक्त भावनेतून मला सुचली ही कल्पना आणि त्याच्यानंतर मी ह्या 4 महिन्याखाली झुल्या बनायची संकल्पना माझ्या मनात आली.
बरं, एकीकडे जर बघितलं maratha भावना, maratha ह्या सगळ्या गोष्टी आहेत, मग असं वाटलं नाही की आपण दुकान आहे, दुकानावरती गिरायकवरती कुठेतरी परिणाम होईल किंवा आता आपण ही Jarange पाटलांची झुली बनवतोय, तर काय काय अशी संकल्पना काय वाटलं?
नाही, तसं काय वाटलं नाही मला. उलट दोन ऑर्डर अशा आलेल्या आहेत की मुस्लिम मावळे त्यांनी मला 2 झुल्याची ऑर्डर म्हणजे मी घेतलेली, त्यांचं नाव लिहून घेतलेले आणि ते पण उद्या ह्या झुल्या घेणार आहेत.
बांधवांनो, जर बघितलं तर आदरणीय Manoj दादा Jarange patil यांच्यावरती संपूर्ण म्हणजे प्रत्येकजण प्रेम करतो, कारण प्रत्येक कुठल्याही जातीतला व्यक्ती असेल तर निस्वार्थ आणि प्रामाणिक नेतृत्व जर म्हटलं तर बोट जातं ते Jarange पाटलांकडं. आणि इकडे जर बघितलं तर आपण हा व्यवसाय आहे, व्यवसायामध्ये आपण म्हणतो की OBC किंवा maratha असा लॉबीमध्ये बरेच जण राजकारणात आणि व्यवसायामध्ये ते फरक जाणवतात, पण तसं प्रामुख्याने कुठेही फरक जाणवला नाही. आणि यांनी सांगितलं की मुस्लिम बांधवांनी 2 झुल्यांची ऑर्डर माझ्याकडून गेली आहे, म्हणजे हे प्रेम समाजातलं प्रत्येक जातीतला व्यक्ती आदरणीय Manoj Jarange पाटलांवरती करतो. आणि आपण हिंगोलीमध्ये सुद्धा बघितलं, धनगर बांधवांनी सुद्धा या आरक्षण लढ्याला पाठिंबा दिला. यशवंत सेनेच्या माध्यमातून हाटकर धनगर समाजाचे अनेक बांधव हिंगोलीमध्ये Manoj Jarange पाटलांना भेटण्यासाठी आले होते. आणि तुम्हाला या झुल्या कशा वाटल्या नक्की कमेंट बॉक्समध्ये, म्हणजे तुम्हाला ह्या झुल्या कशा वाटल्या नक्की हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मी एक सांगेल की तुम्हाला जर या झुल्या ऑर्डर करायच्या असतील तर कशा करायच्या, तुमचा क्रमांक काय आहे? हो, म्हणजे होलसेल पण देणार का तुम्ही?
या झुल्या जर कोणाला ऑर्डर करायच्या, कोणाला जर ऑर्डर करायच्या असतील तर ना नफा ना तोटा या तत्वावर मी ह्या झुल्या देणार आहे. आणि मी काही जे आमचे पाथरी तालुक्यातील जे maratha सेवक जे त्यांचं सातत्यानं बापूराव कोले आणि घुमरे साहेब यांचं कार्य आमच्या पाथरीमध्ये maratha म्हणजे सेवा आरक्षणाच्या बाबतीत त्यांचं कार्य खूप मोठं आहे. त्यांना मी सगळं दाखवून ना नफा ना तोटा या तत्वावर मी या झुल्या विकणार आहे.
आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर कसा असेल तुमचा?
माझा कॉन्टॅक्ट नंबर 7028171900 आणि दुसरा एक आहे 8999961729.
बांधवांनो, हा कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि तुम्ही आपण त्यांना कॉल करू शकता आणि कॉल करून सुद्धा बुकिंग करू शकता, किंवा तुम्ही पाथरीमध्ये प्रयाग हार्डवेअर्स आणि कलर्स होम या ठिकाणी यायचं आहे. हे पत्ता काय आहे इथला?
पत्ता मेन रोड बसस्टँडजवळ पाथरी, Parbhanii डिस्ट्रिक्ट.
बसस्टँडजवळ पाथरीमध्ये हा यांचं दुकान आहे आणि इथे येऊन आपण घेऊ शकता. आणि सर्वांना विनंती आहे की आपण जर झुल्या घेणार असाल तर नक्की ह्या झुल्या घ्या, कारण आकर्षक झुल्या आहेत. आणि तेवढंच जसे आपल्या म्हणजे जर बघितलं पोळ्याला बैल सजले पाहिजेत आणि बैल अत्यंत सुंदर दिसले पाहिजेत, त्या पद्धतीनं झुल्यांची ही सगळी डिझाईन सुद्धा पाहायला मिळते. बाहेरून जर बघितलं हे पूर्ण गोल्ड आहे आणि गोल्ड आणि एकदम चमचमीत या झुल्या आहेत जे की आपले बैल शोभतील आणि त्या पद्धतीने या झुल्या बनवलेल्या आहेत. आणि हे पाथरी तालुक्यातले maratha सेवक आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊया. तुम्हाला काय वाटलं बरं ह्या झुल्या आज बघितल्या किंवा पाटलांनी सुद्धा ह्या झुल्या आज बघितलेल्या आहेत, त्या संदर्भात काय सांगाल?
पाटलानं झुल्या पाहिल्या. पाटलांना आम्हाला विचारलं गेल्या गेल्या की नेमकं हे कल्पना कशामुळे मांडली, तर पाटलांना सांगितलं हे ह्यांचे बंधू होते आपल्यासोबत.
हां, या तुम्ही.
पाटलांना सांगितलं, आम्ही पण त्यांना सांगितलं की दादा गेल्या वेळेस बऱ्याच शेतकऱ्यांनी त्यांच्या बैलावर स्वतः हाताने कलर करून पाटलाचे फोटो काढले होते, पाटलाचे कलर प्रिंटमध्ये काढले होते. आणि मग त्याच्यापेक्षा ह्याच्या डोक्यात ही कल्पना आली की असा हातानं काढूस तर कलर बैलावरला तसा निघून जाऊस तर मग हे आपण झुलीमध्येच पाटलाचे तयार करून घेऊ आणि त्या झुल्या दुसऱ्या घेण्यापेक्षा मग शेतकरी पण उल्हासाने ह्या झुल्या घेते. आणि शेतकऱ्याची पण अशी मागणी की पाटलाच्या फोटो सकट जर झुल्या आल्या तर अनेक जण झुल्या घेऊन जाणार आहे शेतकरी. शेतकरी पण उत्साहित आहेत ह्या झुल्या घ्यायला.
नक्कीच बांधवांनो, शेतकरी उत्साहित आहेत आणि तुम्ही सुद्धा उत्साहित असाल तर नक्की कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, पत्ता दिलाय आणि तिथे येऊन आपण भेटी देऊ शकता आणि आज झुल्या आपण घेऊन जाऊ शकता. चला भेटूया असंच. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.